जर मी तुम्हाला सांगितलं की देशात कर वसुलीची जबाबदारी असलेली एक वरिष्ठ GST अधिकारी व्यापाऱ्यांना कारवाईच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची सेटलमेंट मागते. जर मी तुम्हाला सांगितलं की लाच घेतल्यानंतर फोनवरून थेट सूचना दिली जाते की कॅश सोन्यात कन्व्हर्ट करा, आणि जर मी हेही सांगितलं की या संपूर्ण प्रकरणात अटक झालेली व्यक्ती कोणतीही सामान्य कर्मचारी नाही, तर झाशी येथील GST विभागाचे डेप्युटी कमिशनर प्रभा भंडारी आहे, तर तुम्ही म्हणाल शक्यच नाही. पण ही गोष्ट अफवा नाही, ही गोष्ट आरोप नाही, तर आजच्या तपासात असलेली एक वास्तव घटना आहे, ज्यात रेड झाली, अधिकारी रंगेहात पकडले गेले, फोन कॉल रेकॉर्ड झाले, घराची झडती झाली आणि संपूर्ण सिस्टीम उघडी पडली. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं, कसं घडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं घडण्याचं धाडस कुठून आलं हे सगळं समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथे फक्त एक अधिकारी नाही तर संपूर्ण व्यवस्था आरोपीच्या पिंजऱ्यात उभी आहे. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय सॉलिड बात. नुकतंच एक मोठं भ्रष्टाचाराचं प्रकरण उघड झालं आहे. उत्तर प्रदेशातील झाशी येथील GST विभागातील वरिष्ठ अधिकारी प्रभा भंडारी, डेप्युटी कमिशनर पदावर कार्यरत असलेली महिला अटकेत आहे. सरकारी अधिकारी, त्यातही जबाबदारीच्या पदावर असलेली महिला अधिकारी, आणि तिच्यावर लाचखोरी, खंडणी आणि पुरावे लपवण्याचे गंभीर आरोप. नेमकं हे प्रकरण काय आहे, कसं घडलं, कसं उघड झालं आणि त्यातून आपल्याला काय समजतं हे शांतपणे, निर्भीडपणे समजून घेणं गरजेचं आहे. झाशीतील एका व्यापाऱ्यावर GST विभागाकडून तपास सुरू होता. कर चोरीचा आरोप ठेवण्यात आला होता आणि कायद्याप्रमाणे कारवाई होणार अशी अपेक्षा देखील होती. पण इथे सिस्टीमने वेगळा चेहरा दाखवला. तपासाच्या नावाखाली व्यापाऱ्यावर दबाव टाकण्यात आला आणि प्रकरण सेटल करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. किंमत ठरली तब्बल 1.5 कोटी रुपये. म्हणजे काय, नोटीस, दंड, न्यायालय या सगळ्या प्रक्रियांना बगल देऊन थेट पैशात सौदा. या रकमेतील पहिला हप्ता म्हणून 70 लाख रुपये देण्याचं ठरतं आणि इथून प्रकरण निर्णायक वळण घेतं. या व्यवहाराची माहिती CBI यंत्रणेला मिळते आणि त्यानंतर सापळा रचला जातो. झाशीतील GST कार्यालयात अचानक रेड पडते. लाच स्वीकारत असताना 2 GST अधिकारी पकडले जातात. 70 लाख रुपये जप्त होतात आणि दोघांना अटक केली जाते. हा क्षण महत्वाचा आहे, कारण इथे भ्रष्टाचाराचा संशय नाही तर प्रत्यक्ष पुरावा समोर येतोय. पण खरी धक्का देणारी बाब इथून पुढे घडते. रेड नंतर एक फोन कॉल होतो. हा कॉल तपास यंत्रणांच्या उपस्थितीत रेकॉर्ड होतो आणि या कॉलमध्ये समोरून थेट सूचना दिली जाते की कॅश सोन्यात कन्व्हर्ट करा. हे शब्द ऐकताना क्षणभर थांबून विचार करायला हवा. हा सल्ला कोणी घाबरलेला माणूस देत नाहीये. हा सल्ला देतोय ज्याला खात्री असते की पैसे कसे लपवायचे, पुरावे कसे पुसायचे आणि कायद्याला कसा चकवा द्यायचा. या फोन कॉलनंतर तपास अधिक खोलात जातो. या संपूर्ण प्रकरणामागे जी व्यक्ती सूत्रधार असल्याचं समोर येतं ती म्हणजे डेप्युटी कमिशनर प्रभा भंडारी. तिच्या सूचनेनुसार पैसे कसे हाताळायचे, पैसे कसे लपवायचे हे ठरत असल्याचे पुराव्यामधून समोर येतं. त्यानंतर तिला अटक केली जाते. झाशीपुरतीच कारवाई थांबत नाही, तिच्या घरावर झडती टाकली जाते. घरातून रोख रक्कम, सोने, दागिने आणि महत्त्वाचे कागदपत्र जप्त केले जातात. एका सरकारी अधिकाऱ्याच्या घरात एवढ्या प्रमाणात संपत्ती सापडणं हे अनेक गंभीर प्रश्न उभे करतं.
या संपूर्ण प्रकरणाचा तपास सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन अर्थात CBI करत आहे. अटक झाली आहे, रेड झाली आहे, फोन कॉल रेकॉर्ड आहे, जप्ती झाली आहे. म्हणजेच प्रकरण हवेतील नाही तर ठोस पुराव्यांवर उभं आहे. मित्रांनो, आता एक गोष्ट इथं विचार करण्यासारखी आहे. महिलांमध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण तुलनेने कमी असतं असा समाजात एक समज आहे. महिलांचा संबंध संस्कार, जबाबदारी आणि नैतिकतेशी अधिक जोडला जातो. त्यामुळे जेव्हा एखादी महिला उच्च पदावर पोहोचते तेव्हा ती केवळ अधिकारी नसते, तर ती अनेकांसाठी, अनेक महिलांसाठी, अनेक मुलींसाठी आदर्श असते. पण जेव्हा अशीच महिला आपल्या पदाचा गैरवापर करून लाचखोरी करते तेव्हा तो केवळ एक कायद्याचा गुन्हा ठरत नाही, तर तो सामाजिक विश्वासघात ठरतो. इथे स्पष्ट सांगायला हवं की भ्रष्टाचाराला लिंग नसतं. स्त्री असो वा पुरुष, सत्तेवर बसल्यानंतर जर नैतिकता बाजूला ठेवली तर परिणाम सारखाच होतो. पण अशा घटनांमुळे महिलांच्या नेतृत्वाबद्दल असलेली सकारात्मक धारणा कमकुवत होते आणि ही हानी समाजासाठी दीर्घकालीन असते. राजकीय आणि सामाजिक पातळीवर पाहिलं तर हे प्रकरण व्यवस्थेच्या सडलेल्या आणि मानसिकतेचं उदाहरण आहे. कायदा हा नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी असतो, पण जेव्हा तोच कायदा खंडणी वसूल करण्याचं साधन बनतो तेव्हा लोकशाहीचा आत्मा जखमी होतो. कॅश सोन्यात कन्व्हर्ट करा असं सांगण्याचं धाडस कुठून येतं? कारण खात्री असते की सिस्टीम आपल्याला वाचवेल. आज रेड पडली, अटक झाली, चर्चा सुरू आहे, पण प्रश्न हा आहे की उद्या काय? जर या प्रकरणातून ठोस धडा घेतला गेला नाही तर अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याची खात्री कोण देणार? आज हा व्यापारी आहे, उद्या तुम्ही असू शकता. आज GST आहे, उद्या दुसरं खातं असेल. मला वाटतं म्हणूनच हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, हा व्हिडिओ अस्वस्थ करण्यासाठी आहे. कारण जोपर्यंत समाज अस्वस्थ होत नाही तोपर्यंत कोणतीही सिस्टीम बदलत नाही. आज रेड पडली, अटक झाली, उद्या आणखी काही एखादी बातमी येईल. पण प्रश्न हा आहे की आपण प्रत्येक वेळी फक्त प्रेक्षक बनून राहणार आहोत का? आज आपण गप्प बसलो तर उद्या प्रश्न विचारायला वेळच उरणार नाही, कारण तेव्हा सिस्टीम इतकी निर्लज्ज झालेली असेल की ती आपल्याला सांगेल गप्प बसा, सगळं सेटल आहे. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आज आपण आवाज उठवला नाही तर उद्या हा आवाज कोणाचाच ऐकला जाणार नाही. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सॉलिड बात यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.